तुम्हाला सगळ्यांना तिथं फक्त चहा मिळणार आहे. चहापेक्षा काही आम्हाला मिळलं तरी चालतं, चहापेक्षा काही मिळणार नाही. डायरेक्टर जे व्हायला निघाले त्यांचं सांगतोय, चहा शिवाय काही मिळणार नाही. गाडी कारखान्याची मिळणार नाही, ड्रायव्हर कारखान्याचा मिळणार नाही. हे मी बापूंच्या देखत सांगतोय. परत राव आम्हाला सांगितलंच नाही आणि मग आम्ही कशाने जायचं? मोटरसायकलवर जा. मी डायरेक्टर झालो तेव्हा मोटरसायकलवर यायचं. तर कुठं काही काम कानावर आलं तर तुम्ही सांगा, बापूंना सांगा, मामाला सांगा, मला सांगा, डायरेक्टर जे होणार आहेत त्यांना सांगा. डायरेक्टरांनी पण आता या भवानी मातेच्या आशीर्वादाने यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं तुम्ही उद्याच्याला डायरेक्टर होणार आहेत. पण तरी देखील उद्याच्या 18 तारखेपर्यंत आपण उमेदवार आहोत. हे सगळे मतदार राजा आहेत, त्यांच्या पुढं नतमस्तक व्हायचं, पाया पडायचं नाही म्हणत मी, नमस्कार करायचा. दत्तू पाटलाच्या पाया पडा, ते पाय ओळखायला. त्याच्यामध्ये या पद्धतीनं आपण पुढे जा. कोण हा आपल्याला देईल का नाही, हा काय म्हणेल, काही नाही. उभं राहिल्यानंतर जर कोणी काही बोललं तर म्हणणं ऐकून घ्या. त्यांना म्हणावं की बुवा काही तुमचं खरं असेल तर दुरुस्त करू, परत अशी वेळ येऊन देणार नाही. तुम्हाला सगळ्यांना तिथं फक्त चहा मिळणार आहे. चहापेक्षा काही आम्हाला मिळलं तरी चालतं, चहापेक्षा काही मिळणार नाही. डायरेक्टर जे व्हायला निघाले त्यांचं सांगतोय, चहा शिवाय काही मिळणार नाही. गाडी कारखान्याची मिळणार नाही, ड्रायव्हर कारखान्याचा मिळणार नाही. हे मी बापूंच्या देखत सांगतोय. परत राव आम्हाला सांगितलंच नाही आणि मग आम्ही कशाने जायचं? मोटरसायकलवर जा. मी डायरेक्टर झालो तेव्हा मोटरसायकलवर यायचं. त्याच्यामध्ये ही परिस्थिती आहे. फार काटकसर करावं लागेल. आणि बापूंच्या पासून बोर्डाने काटकसर केली तर त्याचा परिणाम एमडी वर होणार आहे, तर खाते प्रमुखांवर होणार आहे, तर कामगारांच्यावर होणार आहे. तर काय रे बाबा, अरे करायचं तू निवडून आण पॅनल, मग बघतो. तो सांगतोय की कारखाना परिसरातील रस्ते, व्यापार पेठ, लाईट ते सगळं करतो. पालकमंत्री मी आहे, माझ्या हातात 1400 कोटी आहे आणि माझ्या बरोबर वासुदेवराव काळे आहे. त्यांचं माझं जमलं की तुम्ही काळजीच करू नका. तर गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मामा आहे, मी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करू. तुम्ही काही गोष्टी आमदार निधीतनं बसू, काही PPC मधनं बसू, काही मला वेगळा फंड असतो त्याच्यातनं बसवतो, काही बजेटमध्ये बसवतो, असं वेगवेगळं करीन. तुम्ही नका काळजी करू, तुम्ही फक्त 18 तारखेला कपबशी तेवढी काळजी करा.
नाही नाही, तसं नाही. हे बघा, समोर मी तर माझ्या विरोधात कुणी उभं राहिलं तर समोरचा तुल्यबळ समजूनच आम्ही बारामतीकर प्रचार काय मदनराव करत असतो दत्तोबा. त्याच्यामुळं समोरचं पॅनल जरी 14 असले तर ते तुल्यबळ समजूनच आपण आपलं काम करायचं, अजिबात हुरळून जायचं नाही. काय हा नाही नाही, ते बरोबर आहे, ते तर आहेतच. त्याच्यामुळं निश्चितपणे गरजेचंच राजकारण आपण करतोय. पण मागचं काही कुणी दाखवलं तर मागं आता आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये विधानसभेला लोकसभेला लढलेलो आहे. आता ते कशाला काढायचं? ते काढून कारखाना दुरुस्त होणार आहे का? नाही होणार. कारखाना दुरुस्त होण्याच्या करता काय काय करावं लागेल? दोन पावलं मला मागे जावं लागलं तरी मी जाईल, कारण हे नीटपणे रांकेला लागलं पाहिजे. ही मानसिकता सर्वांनी ठेवा. काही सहकाऱ्यांना तुम्ही काकणभर आत्ता उमेदवारी दिली त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होता. जवळपास एकंदरीत 449 फॉर्म होते, त्याच्यातले आता फक्त 45 शिल्लक आहेत आणि त्याच्यातले आता मी सांगितलं या 6 पाठिंबा दिलेला आहे आणि 21 आपले उमेदवार आहेत. काही बाबतीत आत्ताच काही काही जण बसून अरे डोरलेवाडीला कुणीच दिलं नाही, अरे 6 नंबर गटात मराठा नाही, अरे ही तुमच्या पुढं मराठाच आहे ना, 96 पुढे अजून कोण आहे, हे काय वेगळा आहे का? आणि स्वीकृतच्या जागा आहेत का नाही? तुम्ही जर कुणी माझ्या विचारांनी गडबड केली आणि काही वेगळं राजकारण करायचा प्रयत्न करून या पॅनलला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला ना, परत आपल्या दारात यायचं नाही, दारातच यायचं नाही, अजिबात चालणार नाही. फार मार झाले काय त्यांचे. त्याला आम्ही घसे कोरडे करतोय. उद्या आता चौंडीला जायचंय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती, तिथं उत्तम स्मारक करायचंय. अहिल्यानगरला उद्याच्याला मेडिकल कॉलेज मंजूर करायचंय. हे सगळं आम्ही करतोय. सीएम साहेब उद्या 10 वाजता मला वाटतं बारामतीला उतरणार आहेत आणि चॉपरनी तिकडे येणार आहेत. मी कशा करता हे सांगतोय, तुम्ही लक्षात घ्या ना बाबांनो. मी रामकृष्ण मोरेंचा मला नेहमी आठवतो, जो काम करतो तो चुकतो. आमचं चुकलं ना, आम्ही कबूल केलं ना, ते दुरुस्त करण्याच्या करता आलो ना तुमच्या समोर. काही वेगवेगळ्या पद्धतीने टीका आमच्यावर होईल. मामा असताना मामांनी लक्ष दिलं नाही, दादांना काय झालं होतं लक्ष द्यायला?
ठीक आहे ना, परंतु आता लक्ष देतोय. आता जसं सोमेश्वर पुन्हा तिथला सगळ्या कारखान्याचा गाडा जागेवर आणला, तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण एकत्र असू आणि तुमची साथ असेल, तुमचा आशीर्वाद असेल, माझ्या लाडक्या बहिणीची साथ असेल, तर कोण माय चालायला आम्हाला थांबू शकत नाही. त्याच्या काही काळजीच करू नका. त्याच्यावर इथले वेगवेगळी कामं खूप चांगल्या पद्धतीने मी करून देईन. तुम्ही त्याबद्दल अजिबात तीळमात्र शंका मनामध्ये त्या ठिकाणी बाळगू नका. हे सगळे जे काही पैसे उभे करायचे, कसे करायचे, काय करायचे, आज उमेदवार देत असताना देखील त्यामध्ये अतिशय विचारपूर्वक उमेदवार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पदवीधर 17 आहेत, 10वी 12वी झालेले 4 आहेत. त्या पदवीधरांच्या मध्ये एक डॉक्टर आहे, एक वकील आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे मान्यवर आहेत. काही जणांना असं वाटतं की कुणीतरी याच्यामध्ये दत्ताबाबा पण त्याच्याबद्दल बोलला, बापू पण बोलले की माझाच नंबर होता की आमच्यानी का गाळला, तसं काही नाही. जे केलंय ते आम्ही तिघांनी केलेलं आहे. जो दोष असेल तो तिघांना द्या, योग्य असेल तिघांना क्रेडिट द्या. आणि ह्यामध्ये बापूंना BSc agri अनुभव आहे, ते लासुर्णे गटातनं त्या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांची कपबशी खूण आहे. बापूंच्या बद्दल मी अधिक सांगायला काही पाहिजे अशातला भाग नाही. त्यांचा काटकसरीनं एखादा व्यवसाय करण्याच्या संदर्भामध्ये, व्यवसाय म्हणजे आपला कारखान्याच्या त्यांची हातोटी आहे, मी ते पाहिलेली आहे. मागच्या काळामध्ये थोडस आमच्यामध्ये अंतर पडलं, त्याच्यामुळं आम्ही वेगवेगळे लढलो, परंतु आता पुन्हा पूर्वीचे दिवस आम्हाला दाखवायचे आणि त्याच्यातनं आपल्या कारखान्यातल्या सभासदांना 53 गावाच्या लोकांना एक आर्थिक सुबत्ता आणून दाखवायची. आणि म्हणून त्यांचा कामाचा अनुभव आपल्याला छत्रपती सहकारी साखर कारखान्याची उद्याची 5 वर्षाची वाटचाल आणि याच्यामध्ये कुठेही डायरेक्टर बोर्डाने पण निवडून आल्यानंतर फार काही तिथं डोकं चालवायचं नाही, आम्ही सांगू तसंच त्या ठिकाणी वागायचं. नाहीतर कधी कधी एखाद्याला वाटतं आता मी डायरेक्टर झालोय, मी सांगतो ह्याला घ्या, ह्याला चिटकवा, कुठेही कुणी चिटकवलं जाणार नाही. त्याच्यामध्ये कशा जागा असतील, काय असेल ते आम्ही तिघजण बसू. ज्या गावांना प्रतिनिधित्व नाही त्या गावांनाही आम्हाला प्रतिनिधित्व द्यावं लागेल, नाहीतर लोक म्हणजे आला आमचं इथं कट केलं मग आम्हाला कोण वाली आहे. आणि घेताना पण ज्यांची आर्थिक परिस्थिती खरोखरीच नाजूक आहे पण मेरिटचे, अशांना घेण्याचं त्या ठिकाणी काम केलं जाईल. त्याच्यामध्ये लासुर्णे ह्यावेळेस लासुर्णे गट असेल किंवा आमचा सणसर गट असेल किंवा आमचा उद्धट गट असेल, या तिन्ही गटामध्ये 2 2 2च सर्वसाधारणमध्ये उमेदवार आहेत. आणि आमच्या अंतुर्णे गटात तसंच सोनगाव गटात आणि गुणवडी गटात इथं मात्र 3-3 उमेदवार आहेत आणि वरचे 6 उमेदवार ते आपण विभागून वेगवेगळ्या ठिकाणी मतदारांची संख्या साधारण आम्ही प्रयत्न केला, साधारण थोडासा कमी जास्त असेल, 1000-1100 मतामाग एक डायरेक्टर देण्याचा आम्ही बसून प्रयत्न केलेला आहे. 1000 ते 1200, 1000 ते 1200 असं गणित त्यातल्या त्यात मांडलंय. जास्तीत जास्त घटकांना, वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही राहिलेलं आहे, आम्ही बसू तिघही, दोन कुठल्या जागा कुठे दिल्या पाहिजेत आता त्याचा ओझरता उल्लेख केलेला आहे, परंतु त्याकरता लगेच नाराज होऊ नका, लगेच बाबा रुसून फुगू नका, रुसून फुगून तुमचा भाव वाढणार नाही. हे पॅनल निवडून दिलं तर गाडा जागेवर येण्याच्या करता प्रयत्न करून आपला भाव टप्प्याटप्प्याने वाढणार आहे.